मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण पाहूया. बातमी आहे पेन्शन वाढ 2025. पेन्शन वाढ आणि फायद्यावरील मोठी आनंदाची बातमी आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण बातमीच्या संदर्भात. शासनाने पेन्शन वाढ 2025 संदर्भात पेन्शन वाढ आणि फायदे याबाबत नवीनतम अपडेट आणले असून जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे ईपीएस 95 वाढ संदर्भात मोठी बातमी. ईपीएस 95 पेन्शन योजना संदर्भात महत्वपूर्ण कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून लाभदायक अपडेट. चला तर पाहूया अपडेटच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ईपीएस 95 पेन्शन धारकांना ही महत्वपूर्ण खुशखबर असून ईपीएस 95 पेन्शन वाढ 2025 पेन्शन वाढ आणि फायद्यावरील नवीनतम अपडेट आहे आणि हे अपडेट आपण जाणून घेत आहोत या बातमीच्या संदर्भाने. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO ने कर्मचारी पेन्शन योजना ईपीएस 95 मध्ये महत्वपूर्ण बदल आणण्याच्या तयारीत आहे. सरकारने वेतन मर्यादा 15,000 रुपयावरून 21,000 पर्यंत करण्याचा प्रस्ताव समोर मांडला आहे. त्यामुळे निवृत्ती कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शन मिळेल. या व्यतिरिक्त निवृत्ती वेतनधारकांना महागाई भत्ता म्हणजे डीए किमान 7,500 रुपये करण्याची मागणी केली आहे. या संदर्भाने EPFO ने पेन्शन वाढ 2025 मध्ये महत्वाचे बदल दाखवले आहेत. तर वेतन मर्यादेतील प्रस्तावित वाढीचा थेट परिणाम पेन्शन गणनेवर होईल. सध्या ईपीएस 95 अंतर्गत कमाल पेन्शन 7,500 रुपये आहे, जी सुधारित वेतन मर्यादेसह रुपये 10,050 पर्यंत वाढू शकते. ईपीएस 95 राष्ट्रीय आंदोलन समितीने निवृत्ती वेतनधारकांना आर्थिक दिलासा देण्यासाठी किमान 1,000 रुपयावरून 7,500 रुपयापर्यंत वाढ करण्याची विनंती अर्थमंत्र्यांना केली आहे. पेन्शन वाढीचे फायदे, जास्त पेन्शन रक्कमचे आपण फायदे काय आहे ते पाहू. नवीन वेतन मर्यादेसह पेन्शनची गणना 21,000 रुपयाच्या आधारे केली तर ज्यामुळे कमाल पेन्शन हे 2,550 रुपयाची वाढ होईल. नियोक्त्याचे योगदान वाढ या संदर्भामध्ये माहिती पाहत असताना वेतन वाढल्याने EPF मध्ये किंवा EPF मध्ये नियोक्त्याचे 8.33 योगदान राहील, ज्यामुळे पेन्शन फंड वाढेल. म्हणजे नियुक्त कर्मचारी जो असतो, ज्याला नियुक्त केलं, त्या नियुक्त्याने स्वतः या खात्यात 8.33% पैसे भरावे लागतात, त्यामुळे फंड वाढेल. निवृत्ती वेतनधारकांना पाठिंबा. निवृत्ती वेतनधारकासाठी चांगली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सुनिश्चित करणे हा किमान पेन्शन वाढवण्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. ईपीएस 95 पेन्शनचे प्रकार आपण पाहूया. ईपीएस पेन्शन चे विविध प्रकारचे पेन्शन प्रदान करते, ज्यात निरनिराळ्या प्रकारचे समाविष्ट केलेले पेन्शन आहे. ते कोणत्या प्रकारचे पेन्शन आहे या संदर्भामध्ये आपण माहिती प्राप्त पाहूया. सामान्य पेन्शन वयाच्या 58 वर्षी निवृत्त पेन्शन, लवकर 50 वर्षापूर्वी घेतल्यास कमी पेन्शन, अपंगत्व पेन्शन कायमस्वरूपी अपंग कर्मचाऱ्यांसाठी, विधवा विधूर पेन्शन मृत सदस्यांच्या जोडीदारांसाठी, मुलांची पेन्शन 25 वर्षापर्यंत, अनाथ पेन्शन मृत पालकाच्या मुलीसाठी, या प्रकारचे पेन्शनचे प्रकार आहेत. त्याचबरोबर पेन्शन वाढीमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना अत्यंत आवश्यक असलेला दिलासा मिळेल आणि ज्यामुळे चांगली आर्थिक स्थिती सुरक्षित निश्चित होईल. आणि तथापि सुरळीत अंमलबजावणीसाठी प्रलंबित अर्ज आणि नियोक्ता पडताळणी होणार विलंब यासारखे आव्हानावर अजूनही लक्ष देणे आवश्यक आहे. म्हणूनच करिता Active Education YouTube चॅनलने मित्रांनो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे, आपल्या माहितीस तो हा व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.